Rahaupdatenews.
चाळीसगावमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा उभारण्याची जोरदार मागणी. छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाने नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महापालिकेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांना निवेदन देत ही मागणी केली. शहरातील पाच जागा सुचवून प्रशासनाने एक जागा तातडीनं निश्चित करावी अशी विनंती करण्यात आली. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रशांत गायकवाड यांनी सांगितलं की शाहू, फुले, आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांनी महाराष्ट्राची ओळख निर्माण झाली आहे. शहरात शाहू महाराजांचा पुतळा उभारला तर नवतरुणांना प्रेरणा मिळेल आणि सामाजिक समता, बंधुभाव अधिक मजबूत होईल. मागणी मान्य न झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशाराही मंडळानं दिलाय. यावेळी उपस्थित उपाध्यक्ष गुलाबराव गायके, सचिव माणिक गुंजाळ, सदस्य अशोकराव जगताप, रमेश गोल्हार, सुखदेव निकुंभ, नंदकिशोर जाधव, दगाजी गुंजाळ, चंद्रकांत मराठे, विजय बिडे, हिम्मतराव एरंडे, हिरामन शिंदे, भीमराव शेळके, बी के मुलमुले, शिवाजी आखाडे, नामदेव तुपे आणि इतर शाहूप्रेमी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Chalisgaon नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून निवेदन सादर केलेलं आहे. चाळीसगाव शहरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा उभारण्यात यावा, त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्र राज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा फुले या तीन विभूतींच्या नावाने पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख निर्माण झालेली आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या तिन्ही राजांचं समतेचं राज्य असून चाळीसगाव शहरात देखील समता, बंधुता, बंधुत्व टिकावं आणि आजच्या नवतरुण पिढीला शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, यांचा आदर्श आजच्या नवतरुणांनी घ्यावा असं हे स्मारक आज चाळीसगाव शहरामध्ये उभारण्यात उभारलं पाहिजे अशी आम्ही सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आणि परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून शिवंना मागणी केलेली आहे. तसेच त्यांनी आम्हाला आज शब्द दिला आहे की आम्ही तुमची मागणी निश्चितच शासनापर्यंत पोचवू. तसेच या माध्यमातून आपल्या तालुक्याचे, शहराचे लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांना देखील आम्ही विनंती करतो की आपण नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितच शाहू महाराजांच्या पुतळ्यासाठी आपण पुढाकार घ्याल ही आम्हाला या माध्यमातून अपेक्षा आहे. तरी आपल्याला समाज बांधवांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आणि मंडळाच्या माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की आपण चाळीसगाव शहरात जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.